सत्यार्थ न्यूज चॅनल जे आहे आपल्या सिंधू कोकणातलं ते ले ले बाईट घ्यायला आलेले की काय तुमची प्रतिक्रिया पुढे काम आहे की नाही मी सांगितलं काम करणार आहे आणि त्या बाईटवरती एक दोन तासातच तास एक कमेंट पडली अनंत मांजरेकर याची की त्याच्यामध्ये लिहिले त्यांनी की पाच करोड मिळाले खूप झाले ही बाईट वरती त्या था कमेंट आली माझ्या बाईटवरती ही जशी कमेंट वाचली मी तात्काळ पोलीस स्टेशनला आले पोलीस स्टेशनला येता येता एस पीना फोन केला महिला आयोगला फोन केला म्हटलं हे चुकीचं झालेलं आहे ताबडतोब याच्यावर ऍक्शन व्हायला पाहिजे पोलीस स्टेशनला इथे आल्यानंतर हे माझ्या आधी कानावर होतं गेले अठरा तारखेला माझ्या कानावर अफवा आलेली की असं असं कोणतरी चर्चा पसरवते की पाच करोड घेतले आणि मॅनेज झालेल्या आहेत आणि उभ्या राहिल्यात आणि ही अफवाला आपण काय स्टेटमेंट कि उत्तर देणार म्हटलं ही अफवा याच्यात काय तथ्य नाहीये पण आज प्रूफ मिळाला प्रूफ मिळाला त्यामुळे मला ताबडतोब त्याच्यावर काहीतरी कारवाई झालीच पाहिजे म्हणून आम्ही इथे आलो पोलीस स्टेशनमध्ये सगळं त्यांनी लिहून घेतलं रितसर आणि त्याच्यावर कारवाई होणारा भ्रु नुकसानीचा दावा दाखल केलेला आहे तो करणार आहे पण आता ह्या पद्धतीने जर महिलांवरती जर राजकारणात येणाऱ्या महिला किंवा ज्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या महिलांवरती तुम्ही असं अफवा पसरवत असाल सोशल मीडियावर असे कमेंट्स करत असाल तर ते धोकादायक आहे हे माझ्यासाठी मी आलेली आहेत पण माझ्याबरोबर माझे पण पड़ पदाधिकारी आहेत सर्वजण आहेत त्यांना उद्या कोण नावं ठेवू शकतं माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत ज्यांना करिअर करायचे पुढे ह्यांना कोण नावं ठेवू शकतं एक प्रामाणिक काम करणारी एखादी मुलगी किंवा महिला जेव्हा राजकारणात येते समाजकारणात येते तेव्हा सगळ्या बाजूनी बोललं जातं पण हे असं चुकीचं आहे जर तुमच्याकडे प्रूफ नाहीये तुम्ही समोर यावं बोलावं किती रुपये घेतले दाखव बाबा कोणी दिले मला पैसे दाखवा दा दा ना तुम्हाला हिंमत असेल तर समोर या माझं चॅलेंज आहे ओपन तुम्हाला सगळ्यांना जे कोण बोलणार त्यांनी समोर यावं आणि सांगावं आणि हे असं खपवून घेणार नाहीये आणि जे चुकीचं वागत जे चुकीचं बोलतायत त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाहीये एसपी एसपीनं सांगितलेलं आहे महिला आयोगाने दखल घेतलेली आहे त्यामुळे जी कारवाई व्हायची ती होणारच आहे आणि याच्यापुढे गप्प बसणार नाही असं कोणी चुकीचं बोलताना दिसलं तर त्याच्यावर ताबडतोब ॲक्शन होणार आणि आम्ही सगळे समर्थ आहोत त्याच्यासाठी आणि आमच्या पदाधिकाऱ्यांवर एका जरी कार्यकर्त्यावर बोट उघडलं तर एकही जोड लोक बोट दाखवू शकत नाही की बाबा ह्यांनी असं केलं तसं केलं कारण के के सगळे प्रामाणिकपणे लढलेले आहेत सगळ्यांनी पाहिलंय उभ्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाने पाहिलंय की काय प्रामाणिकपणाची लढाई आम्ही लढलोय रात्रीचा दिवस, रात्री दिवस केलाय अखंड परिश्रम केले आणि तुम्ही ह्या पद्धतीने बोलतायत अरे काय हे चाललंय हे सावंतवाडीमध्ये खूप वाईट वाटलं ह्या सगळ्या गोष्टीचं पण यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांनाच डोईजड झालेले होते मला असं नाही म्हणायचं मी तर म्हणते तिघे सत्तेतले होते समोरचे जे उमेदवार होते तिघे सत्ताधारी होते ते ऐनवेळी इकडे आले काही जण तिथेच होते त्यामुळे त्यांना डोईजड झालेली एक महिला काम करते प्रामाणिक पणाची लढाई लढते स्वाभिमानाची लढाई लढते त्याची भीती वाटत होती कुठेतरी म्हणून हे सगळं चाललेलं शेवटच्या दिवसापर्यंत निलंबनाचं चाललेलं शेवटच्या दिवसापर्यंत अफवा पसरवण्याचं चाललेलं आणि प्रत्येक पदाधिकाऱ्याला कार्यकर्त्यांना फोडण्याचं चा काम चाललेलं महिलांना धमकावण्याचं पण झालेलं आहे मी प्रत्येक वेळेला सांगते आमच्या कार्यकर्त्यांना आमिष देऊन झाली प्रत्येक कार्यकर्त्यांनी येऊन हो सांगितलं की आम्हाला एवढंच आमिष झालंय पण आम्ही काम करतोय हे सगळ्यांच्या बाबतीत झालेलं आहे आमच्या बुध अध्यक्षांना फोडण्याचं काम झालेलं आहे म्हणजे अरे तुम्ही चांगली लढाई लढा ना सत्याची लढाई लढा ना कॉम्पिटिशन तुम्ही हेल्दी करा तुम्ही काय एकमेकांची माणसं फोडून रात्रीतनं आमिष दाखवतंय हे चुकीचं राजकारण आहे आणि हे कुठेच विकासाचं राजकारण नाहीये त्यामुळे सावंतवाडीच्या जनतेला अजिबात थपणारं राजकारण नाही आणि हे दिसलं या इलेक्शनमध्ये सगळ्यांना ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका